अनधिकृत बॅनर्समुळे badlapur शहराचं विद्रुपीकरण होताना दिसतंय. विशेष म्हणजे पालिकेनं लाखो रुपये खर्चून उभारलेल्या चौकांना देखील या बॅनर्सचा विळखा पडलाय. badlapur पूर्वेकडील कात्रप भागातल्या पेट्रोल पंप चौकात पालिकेनं चांद्रयान दोनची प्रतिकृती साकारली आहे. मात्र या प्रतिकृतीला राजकीय नेत्यांच्या बॅनर्सचा वेढा पडलाय. शहराच्या बहुतांश भागात अशी स्थिती पाहायला मिळतीये. एकीकडे चौक सुशोभीकरणासाठी लाखो रुपये खर्च केले जात आहेत, तर दुसरीकडे त्याच ठिकाणी नेत्यांचं बॅनर लागल्यामुळं शहराचं विद्रुपीकरण होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे या बॅनरच्या बाबतीत नगरपालिकेकडून कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. न्यायालयानं अनेकदा अनधिकृत होर्डिंग्ज आणि पोस्टर्सबाबत पालिका आणि महापालिकांना फटकारलंय. मात्र त्यातून पालिका प्रशासनानं कोणताच बोध घेतलेला दिसून येत नाही. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.